जोरदार जोरदार. तर मित्रांनो, हे सगळे प्रोडक्ट गेल्या 14-15 वर्षापासून आपल्या धन्वंतरी परिवाराची बरेच लोक प्रोडक्ट वापर करत आहेत. कोणी आरोग्याचे प्रोडक्ट वापरले असतील, कोणी शेतीचे प्रोडक्ट वापरले असतील, कोणी जनावरांचे प्रोडक्ट वापरले असतील, कोणी आत्ताच जे फ्री मिळालेलं अॅनिव्हर्सरीला फायटोग्रा प्रोडक्ट वापरलेलं असेल, कोणी आत्ताच आपल्या गोव्यामध्ये भेटलेले प्रोडक्ट नवचेतना कल्पम सुद्धा वापरलेलं असेल. तर अशा किती लोकांनी आपले प्रोडक्ट वापर करून रिझल्ट घेतलेले आहेत? एकदा हात वरती करा, बघू द्या म्हणा किती लोकांना रिझल्ट मिळाले. तुम्ही वापरलेत प्रोडक्ट? या बाबा इकडे या ना, या ना. हा, अजून इकडे या, या इकडे. हा या, तुम्ही नका येऊ इकडे. नवीन ज्यांनी वापरले शेतीचे, या इकडे, या ना, या बाबा इकडे. हा, अजून इकडे महिलांमधून महिला संबंधीचे प्रोडक्ट कोणी वापरले? आरोग्य संबंध वापरले मॅडम? या ना इकडे. आमच्या महिलांना कळू द्या की तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं. या या या. आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. कसं आमचे आज आम्ही फार नवीन नवीन लोक बोलवलेले आहेत आणि दुरून लोक आलेले आहेत आणि ज्यांनी वापरले ना त्यांनी आपलं काय सांगायचं, नाव सांगायचं, गाव सांगायचं आणि कुठल्या त्रासामध्ये कोणतं प्रोडक्ट वापरलं, बस एवढंच सांगायचं. या बाबा इथे एका मिनिटात. ओके.
नमस्कार. मी रामचंद्र कुमार बाई.
जोरात, जरा जोरात बोला, जोरात.
मी प्रथम शेतीचे प्रयोग, शेतीचे सर्व RP 76 पासून सुरुवात केली माझ्या जीवनात. त्याच्यानंतर बाकी सर्व पिकं जसे जसे म्हणजे वापरायचे, पेरणीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यांचे चांगले रिझल्ट मला मिळाले आहेत. त्याच्यासोबत मी शरीराकरता म्हणजे मला टोंगळ्याचा चालायचा त्रास होता, तर मी कॅलरी इमोनिट डिटॉक्स हे वापरून माझ्या आता मी व्यवस्थित आहोत.
नेक्स्ट नेक्स्ट. या या या. माईक जवळ धरा, माईक जवळ पकडा आणि जोरात बोला.
माझे नाव विठ्ठल साहेबराव नाळे, राहणार खामगाव. मला 2 वर्षापासून दमा अस्थमाची बिमारी होती. अकोल्याच्या डॉक्टरने मला 2 लाख रुपये खर्च सांगितला. 1 लाख रुपये उभारून माझी काही बसली नाही. तर मला आपले विजय ठक सर आणि माझे आरे सर हे मिळाले. त्यांनी मला धन्वंतरीची औषधी दिली. त्या औषधीमुळे मला फार फायदा झाला आणि ती औषध म्हणजे डिटॉक्सिफाईड, इमोडिन आणि पंचतुलसी ड्रॉप हे मी 2 वर्षापासून घेऊन राहिलो. माझ्याच्या मी सायकल चालवता येत नव्हती, आता मी 50 किलोमीटर सायकल चालवू शकतो.
नेक्स्ट. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. हा, या लवकर, या, या लवकर, जवळ धरा.
मी राहणार नालेगाव येथील शेती शेती करतो.
हो.
मला मित्रांनी मला RPS 76 वापरायला सांगितलं होतं, तर मला खूप रिझल्ट आला
बढिया. कशाला वापरलं?
वांगे, मी भाजीपाला विकतो.
कोणत्या कोणत्या पिकामध्ये?
टमाटे, वांगे, मिरची, सोयाबीन.
याच्यात काय बदल झाला? काय बदल झाला?
भरपूर फुलधारणा, भरपूर फुलधारणा.
फुलधारणा झाली, फळंही लागली, क्वालिटीचे लागली आणि मालही चांगला झाला आणि भावही चांगला मिळाला.
हो. फळं लागली. क्वालिटी. मालही चांगला. भाव चांगला.
खुश आहात तुम्ही?
खुश आहोत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. या, माईक जवळ करा. या.
नमस्कार, माझे नाव पद्मा बागलकर, मी पाराडा या गावची आहे. आम्ही धन्वंतरी मधले बरेचसे प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यामधील प्रोटोरिस डब्ल्यू आणि ग्रो टोटल, ऑर्थोरिज ऑइल. मला मस्क्युलर पेनचा खूप त्रास होता. माझे म्हणजे नस दबलेली होती. मी गवात्रे डॉक्टरांचं खूप मेडिकल घेतलं, दोन वेळा चेकअप वगैरे केलं, पण मी ऑर्थोरिज ऑइलमुळे मला म्हणजे ते घ्यायचं काम नाही पडलं गोळ्या वगैरे. आणि प्रोटोरिस डब्ल्यूमुळे माझ्या मुलीचा जो पिरियडमध्ये प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. आणि ग्रो टोटलमुळे माझी एक मुलगी जेवण वगैरे करत नाही. ग्रो टोटलच्या बॉटल मी म्हणजे पावडर बऱ्याच जणांना दिली, तर त्यांची मुलं ही जेवण वगैरे व्यवस्थित करून राहिली. प्रोडक्ट खूप चांगले आहे, तुम्ही वापरून पहा आणि धन्वंतरीचे आभार मानते.
बढिया बढिया. Thank you madam. या. जवळ घ्या माईक. नाव सांगा, गाव सांगा.
हॅलो, माझे नाव रमेश मधुकर चौधरी, दुधखेडा. माझे मित्र राम पवार यांनी मला RPF 76मध्ये फवारासाठी सांगितलं सोयाबीनवर. त्या सोयाबीनवर बऱ्याच प्रकारचा आतापर्यंत बदल आहे आणि इथूनही पुढे असा बदल राहील असं त्यांनी गॅरंटी घेऊन सांगितलेलं आहे. मी RPF 76 सोयाबीनसाठी वापरलेलं आहे.
बढिया बढिया, धन्यवाद.